नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण करूया गाजराचा हलवा. थंडीचे दिवस असल्यामुळे सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये गाजरे आलेली आहेत. आज अशाच गावरान गाजरांचा आपण हलवा करणार आहोत. लालबुंद, चवीला गोड आणि अतिशय रसरशीत असलेली ही गाजरे हलव्यासाठी येथे निवडली आहेत. गाजराचा हलवा करण्यासाठी एक किलो गाजरे येथे घेतलेली आहेत. धुवून आणि वर थोडीशी तासून घेतली आहेत आणि त्यानंतर किसणीने किसून घेतली आहेत. हे पहा, अशा पद्धतीने याचा किस तयार झाला आहे. अगदी छान मोठे मोठे धागे असलेला हा किस आहे. गाजराचा वरचा वरचा भाग तेवढा किसून काढायचा आहे आणि हे पहा, आतला असा पिवळसर भाग जो आहे तो आपल्याला हलव्यासाठी वापरायचा नाही आहे. गमतीचा भाग म्हणजे आमच्या लहानपणी आम्ही गाजराच्या या पिवळ्या भागाला मांजर म्हणायचो. हा भाग आता बाजूला ठेवू आणि आपण गाजराच्या किसाचा हलवा तयार करायला घेऊ. यासाठी साहित्य घेतले आहे एक किलो किसून घेतलेले गाजर, वेलची पूड, पाच टेबलस्पून साजूक तूप, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, दीड पावशेर साखर आणि अर्धा लिटरपेक्षा थोडेसे कमी एवढे दूध घेतले आहे. त्याचबरोबर दीडशे ग्रॅम खवा घेतला आहे. तुम्हाला हवे असल्यास यातील साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता. गॅसवर आता पॅन गरम करायला ठेवला आहे. यामध्ये घालूया तीन टेबलस्पून तूप आणि या तुपामध्ये आपल्याला ड्रायफ्रूटचे तुकडे तळून घ्यायचे आहेत. तूप आता गरम झालं आहे. या गरम तुपामध्ये हे ड्रायफ्रूटचे तुकडे घालू. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला हे बदामी रंगावर तळून घ्यायचे आहेत. हलवा खाताना हे कुरकुरीत ड्रायफ्रूटचे तुकडे अगदीच छान लागतात आणि हलवाही छान डेकोरेट होतो. ड्रायफ्रूट्स आता बदामी रंगावर छान तळून झाले आहेत, ते आता आपण काढून घेऊ. ड्रायफ्रूट्स तळून झाल्यानंतर उरलेल्या तुपामध्ये आणखीन थोडेसे उरलेले तूप घालू आणि त्याच्यामध्ये आता आपण गाजराचा किस घालायचा आहे. पॅनमध्ये घातलेले हे गाजर आता आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. साधारणपणे तीन ते चार मिनिटे हे गाजर आपल्याला परतून घ्यायचे, म्हणजे हे आपल्याला कोरडेच परतून घ्यायचे आहे. हे गाजर आधीच परतून घेतल्यामुळे यातील पाण्याचा अंश कमी होतो, कारण नंतर साखर घातल्यानंतर याला भरपूर पाणी सुटते. म्हणून जर आधीच आपण परतून घेतले तर यातील पाणी कमी व्हायला मदत होते. हाय फ्लेमवर साधारण तीन ते चार मिनिटे हे गाजर आपल्याला परतून घ्यायचे आहे.
तुम्ही येथे पाहू शकता गाजरामध्ये काहीही न घालता गाजर आपण तीन ते चार मिनिटे परतून घेतले आहे आणि आता पहा गाजराचा कलरही चेंज झाला आहे. गाजर आता बऱ्यापैकी कोरडं झालेले आहे. याच्यामध्ये आता घालूया दूध. नॉर्मल टेम्परेचर असलेले हे दूध आता याच्यामध्ये घातले आहे. हाय फ्लेमवर दुधामध्ये हे गाजर आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. यावर झाकण ठेवू आणि दूध संपेपर्यंत हे आता आपण शिजू देऊ. पाच ते सात मिनिटे झाली आहेत, झाकण उघडून पाहूया. यातले दूध आता संपले आहे आणि हा गाजराचा किस बऱ्यापैकी कोरडा झाला आहे. या स्टेजला आता याच्यामध्ये घालूया खवा. आता या खव्यामध्ये गाजराचा हा किस चांगला शिजवून घेऊया. प्रथम हा खव्याच्या गुठळ्या मोडून घेऊ. गाजराचा कलर आता चेंज झाला आहे आणि तो खवा घातल्यामुळे पांढरटसर झाला आहे. गॅसची फ्लेम आता मीडियम ठेवायची आहे. यामध्ये घालू आता ही साखर. आता गॅसची फ्लेम हायवर ठेवायची आहे आणि साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर याला भरपूर पाणी सुटते. तुम्ही पाहू शकता पाणी सुटल्यामुळे अगदी पातळ झाले आहे. हे आता हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचं आणि यातलं पाणी आटवून घ्यायचं, म्हणजे पाणी सगळं संपलं पाहिजे. साखर घातल्यामुळे पुन्हा एकदा मस्त कलर याला आला आहे. गाजराचा हलवा आता कोरडा व्हायला लागला आहे. गॅसची फ्लेम आता लो ठेवायची आहे. हे आता चांगले हलवून घ्यायचे आहे आणि लो फ्लेमवर शिजवून घ्यायचे आहे. आता याला कलरही छान आला आहे. यामध्ये आता एक टेबलस्पून तूप घालू, म्हणजे हे चवीला अगदी छान लागेल. या स्टेजला यामध्ये घालू एक टीस्पून वेलची पूड. वेलची पूड घातल्यामुळे याला स्वाद अगदी छान येतो. आता घालू तळून घेतलेले हे ड्रायफ्रूट्सचे तुकडे. हे चांगले मिक्स करून घेऊ आणि हा हलवा आणखीन थोडासा कोरडा करून घेऊ. गाजराचा हलवा बनवण्यासाठी मला एकूण चाळीस मिनिटे एवढा वेळ लागला. भरपूर कॅलरीज असलेला हा गाजराचा हलवा खायलाही अगदी खूप छान लागतो. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीही एकदा करून पहा. आपल्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. तुम्ही हा हलवा कसा बनवता कॉमेंट्स बॉक्समध्ये मलाही कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.